Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार. मी एक महत्त्वाचा विषय आपल्या समोर घेऊन आलेलो आहे, रस्ते अपघात व त्या अपघातापासून बचावाच्या उपाययोजना. आपण कशा प्रकारे उपाययोजना करून रस्ते अपघातापासून आपला बचाव करू शकतो हे आपण पाहूया. मी आपणास काही मुद्दे मी लिहून घेतलेले आहेत, हे मी आपणास वाचन करून दाखवणार आहे. वाचन करून दाखवण्याचा मागचा हेतू की आपण विषयास भरकटू नये म्हणून आपण हा विषय वाचून दाखवणार आहे. कारण की आपण विषय मांडत असताना विषयाला आपण वेगळं वळण लागू नये म्हणून आपण हा विषय वाचून दाखवत आहे. कृपया करून व्हिडिओ संपूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओ लाईक करा. सर्वप्रथम जर आपल्या चॅनलला कोणी प्रेक्षक नवीन असेल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. तर आपण आपल्या रस्ते अपघातातील विषयाकडे आपण वळूया व आपण त्याची माहिती पाहूया. पावसाळ्यात मृत्यू नव्हे, सुरक्षित प्रवास निवडा. रस्ते अपघातापासून बचावाचे सोपे मार्ग. पावसाळा सुरू झाला की निसर्गात एक वेगळीच चैतन्य येतं, पण यासोबत येते रस्त्यावरची एक मोठी धोक्याची घंटा. रस्ते अपघात दरवर्षी याच काळात अपघाताचे प्रमाण वाढतं आणि अनेक कुटुंब यात होत्याचे नव्हते होतात. एक लहानशी चूक किंवा निष्काळजीपणा आपले किंवा आपल्या प्रियजनांचे आयुष्य हिरावून घेऊ शकते. नुकताच व्हॉट्सअपवर व्हायरल झालेला एक व्हिडिओ, हृदयद्रावक व्हिडिओ आपण पाहिला असेल, जेथे पावसाळ्यात दुचाकी घसरल्याने झालेला अपघात, दोघांना जीव गमवावा लागला. ही घटना मनाला टचका लावणारी आहे आणि अशा घटना टाळण्यासाठी आपण सर्वांनी जागृत होऊन सुरक्षिततेची त्रिसूत्री अवलंबणे अत्यंत गरजेचे आहे. तर आपण पुढे पाहूया ते त्रिसूत्र कसे आपण आपल्या जीवनामध्ये अवलंबून रस्ते अपघात टाळू शकतो. पावसाळ्यातील रस्ते अपघाताचे वास्तव. पावसाळ्यात रस्ते निसरडे होतात, कारण पाणी, माती आणि ऑइल एकत्र येऊन एक पातळ थर तयार करतात, ज्यामुळे टायरची रस्त्यावरील पकड म्हणजे ग्रीप कमी होते. याशिवाय मुसळधार पाऊस, धुके किंवा ढगाळ वातावरणामुळे दृश्यमानता म्हणजे विसिबिलिटी कमी होते. अचानक येणारे खड्डे, चिखलाचे ढिगारे आणि साचलेले पाणी हे देखील अपघातांना आमंत्रण देतात. अशा परिस्थितीत थोडासा निष्काळजीपणाही मोठा अपघाताला कारणीभूत ठरू शकतो.
मित्रांनो, आपण पुढे पाहूया सुरक्षित प्रवास. आता एक खूप महत्वाचा मुद्दा आहे, लक्षपूर्वक तुम्ही ऐका. जीव वाचवणारे नियम. या भीषण वास्तवाला सामोरे जाण्यासाठी आपण काही सोपे सोपे पण महत्वाचे नियम पाळू शकतो. ते नियम कोणते ते बघा. नियम क्रमांक 1, वेग नियंत्रणात ठेवा. सर्वात महत्वाचं, वेग नियंत्रणात ठेवा. ओल्या रस्त्यावर वेग म्हणजे मृत्यूला आमंत्रण, हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. पावसाळ्यात नेहमी निसर्गित वेग मर्यादेपेक्षा कमी वेगाने वाहन चालवा. पावसाळ्यात नेहमी निर्धारित वेग मर्यादेपेक्षा कमी वेगाने वाहन चालवा. अचानक ब्रेक लावणे टाळा, कारण यामुळे गाडी घसरू शकते. वेगावर नियंत्रण ठेवल्यास तुम्हाला अनपेक्षित परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं, जर आपण वेग नियंत्रण जर ठेवला तर उदाहरणार्थ समजा एखादा खड्डा समोर आला किंवा गतिरोधक किंवा अशी रस्त्यावरती परिस्थिती निर्माण झाली की आपल्याला ब्रेक लावायचा आहे, जर आपला वेग जर नियंत्रणात असेल तर आपण पटकन ब्रेक लावून ती समोरच्या घटनेला आपण तोंड देऊ शकू किंवा वेळेत आपली गाडी आवरू शकू. उदाहरणार्थ कोणी एखादी व्यक्ती रस्ता ओलांडत आहे किंवा अचानक एखाद्या वाहनाने समोर ब्रेक मारला किंवा खड्डा आला इत्यादी गोष्टीला आपण सामोरे जाऊ शकू. हे केव्हा शक्य होईल? ज्यावेळेस आपण वेग नियंत्रणात ठेवू. तर आता आपण दुसरा मुद्दा पाहूया, पुरेसे अंतर राखा. म्हणजे दोन वाहनांमध्ये पुरेसे अंतर राखा, म्हणजे आपल्या समोरील वाहन व आपण यामधील सुरक्षित अंतर ठेवायचे. ते पाहू कशा प्रकारे. पुढील वाहनापासून सुरक्षित अंतर, पुरेसे अंतर ठेवा. ओल्या रस्त्यावर ब्रेक लागण्यासाठी जास्त वेळ लागतो. योग्य अंतर ठेवल्यास पुढील वाहनाने अचानक ब्रेक लावल्यास तुम्हाला सावरायला पुरेसा अवधी मिळेल. बघा, मी काय म्हटलं तुम्हाला की वाहनांमध्ये पुरेसे अंतर ठेवा, जेणेकरून त्यांनी जर पुढची परिस्थिती पाहून अचानक त्यांनी ब्रेक जर लावला तर आपण जाऊन त्याला धडकू नये किंवा आपला अपघात होऊ नये म्हणून अंतर ठेवा, जेणेकरून त्यांनी ब्रेक मारला तर आपणही ब्रेक मारून त्याच्या पाठीमागं सुरक्षित उभं राहू. या परिस्थितीमध्ये आपण अंतर ठेवलं पाहिजे. आपण तिसरा मुद्दा पाहू, वाहनांची नियमित तपासणी, म्हणजे वाहनांची वेळेवरती सर्व्हिसिंग. उदाहरणार्थ पावसाळ्यापूर्वी आणि पावसाळ्यात आपल्या वाहनाची नियमित तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काही घटक दिलेले आहेत. पहिला घटक बघा, टायर्स. चांगल्या परिस्थितीत असलेले, योग्य ग्रीप असलेले टायर वापरा. झिजलेले किंवा गुळगुळीत झालेले टायर ओल्या रस्त्यावर अत्यंत धोकादायक ठरतात. दुसरा घटक बघा, ब्रेक्स. ब्रेक व्यवस्थित काम करत असल्याची खात्री करा. ब्रेक ऑइलची पातळी तपासा. तिसरा घटक, हेडलॅम्प आणि टेल लॅम्प याची कार्यक्षमता तपासा. पावसाळ्यात कमी दृश्यमानतेमुळे ते खूप महत्वाचे असते. म्हणजे काय, हेडलॅम्प आणि टेल लॅम्प म्हणजे आपली हेडलाईट, त्याचा प्रकाश पुरेसा पडतोय का नाही हे वेळेत तपासायचं, जेणेकरून आपण अपघातापासून वाचू शकेल. चौथा घटक, वायपर्स. वायपर स्वच्छ आणि व्यवस्थित काम करत असल्याची खात्री करा, जेणेकरून काच स्वच्छ राहील आणि तुम्हाला समोरील दृश्य स्पष्ट दिसेल. म्हणजे वायपर जर तुमचं व्यवस्थित काम करत असेल तर काचेवरती घाण साफ करून तुम्हाला समोरचं व्यवस्थित दिसेल. ह्या गोष्टी तुम्ही तात्काळ. याशिवाय काही इतरही महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष द्या. आपण याही गोष्टी करू शकतो. याही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्यातला नंबर 1, हेल्मेटचा वापर अनिवार्य. म्हणजे हेल्मेट सक्ती आहे. जर तुम्हाला अपघातामध्ये आपला जीव वाचवायचा असेल किंवा ईश्वर न करो तुमचा अपघात हो व त्यात तुम्हाला काही गंभीर डोक्याला इजा हो, ती इजा वाचवण्यासाठी आपण हेल्मेट वापरा. त्या हेल्मेटमुळे इजा कमी होते इत्यादी काय असेल ते. दुचाकी चालवताना अनेक आणि मागे बसलेल्या व्यक्तीने हेल्मेटचा वापर करणे बंधनकारक आहे. हेल्मेट अपघातात डोक्याला होणाऱ्या गंभीर दुखापतीपासून वाचवते आणि जीव वाचवते. दुसरा भाग बघा, सावध आणि एकाग्र राहा. वाहन चालवताना पूर्णपणे रस्त्यावर लक्ष केंद्रित करा. मोबाईल फोनचा वापर टाळा आणि इतर विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, मोबाईल फोन तुमचा चालू असतो, तुम्ही गाडी चालवत असता, ह्याच्यापासून थोडं दूर राहा आणि लक्ष तुमचं रोडवर केंद्रित करा, जेणेकरून अपघात होणार नाही. किंवा कानामध्ये इयरफोन लावून कुणी हॉर्न वाजवतंय किंवा तुम्ही ओव्हरटेक करताय, तुमच्या कानात इयरफोन असल्यामुळे मागच्यानी हॉर्न वाजवला तरी तुम्हाला लक्षात नाही येणार आणि त्यांनी अपघात घडेल. हे टाळा गोष्टी.
तिसरा भाग बघा, पाण्याची डबकी आणि खड्डे टाळा. पावसाळ्यात रस्त्यावर साचलेल्या पाण्याची खोली आणि त्याखालील खड्डे याचा अंदाज येत नाही. शक्य असल्यास अशा ठिकाणी टाळा. एकदम बरोबर आहे. पावसाळ्यामध्ये लक्षात येत नाही मित्रांनो, समोर खड्डा किती खोल आहे, काय आहे, किंवा यदाकदाचित चेंबरचं झाकण हे उघडं असू शकतं. तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की टू व्हीलर तिकडून येते आणि डायरेक्ट चेंबरमध्येच घुसते, आतमध्ये जाते. अतिशय भयावह दृश्य असतं आणि ते आपल्यासोबत घडू नये, त्यामुळे ही काळजी घ्या. हा मुद्दा पहा, पायदळ चालणाऱ्यांची काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, रस्त्याच्या कडेने चालणाऱ्या पदचाऱ्यावर चिखल उडणार नाही याची काळजी घ्या आणि त्यांना सर्वप्रथम प्राधान्य द्या. आपल्या व्हिडिओतील सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की रस्ते ओलांडताना झेब्रा क्रॉसिंगचा वापर लोक करतात, तर त्या रस्ते ओलांडत असताना त्यांना सर्वात प्रथम प्राधान्य द्या, जेणेकरून ते सुरक्षितरित्या रस्ता ओलांडतील आणि जातील. मग आपण मार्गक्रमण करा आणि नको ते गमतीचे काही प्रसंग करण्याच्या हेतूने त्यांच्या अंगावर पाणी उडवणे, चिखल उडवणे हे टाळा. हे चांगल्या माणसाचं लक्षण नाही. आता आपण पुढं पाहूया. तुमचा जीव महत्त्वाचा आहे. तुमचा जीव महत्त्वाचा आहे. एक अपघात केवळ वाहन चालक किंवा त्याच्या कुटुंबासाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी वेदनादायक असतो. तुमचा एक छोटासा निर्णय, एक छोटीशी सावधगिरी तुमची आणि इतरांचे प्राण वाचवू शकते. बघा मित्रांनो, तुम्ही फक्त एकटेच नाही, तुमच्या मागं पूर्ण कुटुंब आहे, समाजाला तुमची गरज आहे, देशाला तुमची गरज आहे. म्हणून तुम्ही कसं सुरक्षितरित्या राहता येईल व आपला जीव वाचवता येईल याकडे लक्ष द्या. कारण की पूर्ण कुटुंब हे तुमच्यावर निर्भरून असतं, घरी कोण ना कोण तुमचं वाट पाहत असतं. म्हणून मी कळकळीची विनंती करून तुम्हाला हा संदेश देतोय. चला तर मग या पावसाळ्यात आपण सारेजण मिळून सुरक्षित प्रवासाचा संकल्प करूया. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मित्रपरिवारासाठी आणि स्वतःसाठी जबाबदार नागरिक बनूया. हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हीही सहकार्य करा. सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि आनंदी प्रवास करा.
मित्रांनो, सरते शेवटी आमच्या चॅनलमार्फत आम्ही आपणास आवाहन करू इच्छितो. सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. माझं संपूर्ण नाव प्रवीण सुनंदा सुनील चौधरी. माझं यूट्यूबवरती चॅनल आहे जे आपण पाहत आहात. माझ्या चॅनलचं नाव jay chaudhary creator आहे. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला मित्रमंडळी व नातेवाईक यांना बिनधास्त शेअर करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. अशाच नवनवीन गोष्टी घेऊन आम्ही आपल्यासमोर येत राहू. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल jay chaudhary creator व आमची सर्व टीम आपले सतशः आभारी आहे. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहे व आपल्या जीवनामध्ये कृपया करून बदल करा व आपल्या रहदारीमध्ये बदल करा, जेणेकरून आपण सुरक्षित राहाल. आपण सुरक्षित देश घडवूया व आपणही सुरक्षित राहूया ही संकल्पना घेऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.